नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shailesh Hatbude, Murari career academy Mopa. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्याला पोलीस भरतीबद्दल जी काही प्रक्रिया असणार आहे त्या प्रक्रियेबद्दल परिपूर्ण माहिती इथे देणार आहोत. यामध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरतीची प्रक्रिया कशी असणार आहे, पोलीस भरतीसाठी काय काय इव्हेंट असणार आहे, पोलीस भरतीचे फॉर्म कधीपासून भरा भरावे लागणार आहे, पात्रता काय असणार आहे, शारीरिक पात्रता काय असणार आहे, किंवा पेपरचा अभ्यास कसा करायचा आहे, मैदानी चाचणी काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रश्नांचे उत्तर मी इथे तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जाणून घेऊया, एक मार्चला पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि या पोलीस भरतीच्या जाहिरातीमध्ये सतरा हजार प्लस जागा आलेल्या आहेत आणि या जागांमध्ये आपल्याला प्रत्येक जिल्ह्यातल्या चांगल्याच जागा पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला एक पोस्ट आपल्याला मिळवायची असेल तर तुम्हाला परिपूर्ण माहिती पण असणे गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पाच मार्च ते एकतीस मार्च पर्यंत ऑनलाईन पहिले अर्ज करावा लागेल. त्या अर्ज करत असताना विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की आपल्या जागा कुठे आहे, ओपनच्या म्हणजेच खुल्या प्रवर्गाच्या जागा कुठे आहे, किंवा आपण जर एखाद्या कास्टमध्ये बसत असेल तर कास्ट वाईज आपल्या प्रक्रिया आपल्या प्रवर्गाच्या जागा सगळ्यात जास्त कुठे आहे हे पण तुम्हाला बघावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं बघून झाल्यानंतर आपल्याला काही पात्रता पण परिपूर्ण करावं लागणार आहे. ती पात्रता असणार आहे, सगळ्यात पहिले शैक्षणिक पात्रता आपण बघू तर बारावी पास जरी तुम्ही असाल तर तुम्ही पोलीस शिपाईचा फॉर्म भरू शकणार आहात. दुसरी गोष्ट, दुसरी पात्रता आपण बघू. दुसरी पात्रता असणार आहे शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रतेमध्ये आपल्याला बघावं लागणार आहे मुलांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असायला पाहिजे. त्यानंतर मुलांसाठी एक छाती छाती पण आपल्याला न फुगवता एकोणऐंशी से एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर पर्यंत आपल्याला लागणार आहे. त्यानंतर महिलांची उंची पहा, महिलांची उंचीसाठी आपल्याला एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची लागणार आहे महिलांना. त्यानंतर आपण बघू वयोमर्यादा. आपण जर खुल्या प्रवर्गातून येत असाल तर आपल्याला अठरा ते अठ्ठावीस पर्यंत वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर आपण बघू की मागास मागास प्रवर्ग जो असणार आहे त्या मागास प्रवर्गाला वयोमर्यादेमध्ये थोडंसं सूट असणार आहे. त्यामध्ये आपण बघतोय की कमीत कमी वयोमर्यादा असणार आहे अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त असणार आहे तेहतीस वर्ष. त्या मागास प्रवर्गामध्ये S C, S T, O B C, इतर जे V J N T, N T B, N T C, N T D आणि इतर जे काही प्रवर्ग असणार आहे या सगळ्या प्रवर्गांना मिनिमम आपल्याला अठरा वर्ष पूर्ण कंप्लीट करावं लागेल आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्षापर्यंत आपल्याला भरता येणार आहे. त्यानंतर बघणार आहोत आपण मैदानी चाचणी. मैदानी चाचणीमध्ये आपल्याला पोलीस शिपायासाठी सगळ्यात पहिले शंभर मीटरचं बघू. शंभर मीटर आपल्याला द्यावं लागणार आहे. पाच शंभर मीटर मध्ये आपल्याला पंधरा गुण असणार आहे आणि या पंधरा गुणामध्ये आपल्याला शंभर मीटर अकरा अकरा पॉईंट पन्नास सेकंदात धावून काढायचं असणार आहे. त्यानंतर आपल्याला सोळाशे मीटर रनिंग करायची आहे. या सोळाशे मीटर रनिंगसाठी पाच पॉईंट दहा सेकंद पाच मिनिट दहा सेकंदाचा आपल्याला अवधी असणार आहे. यानंतर आपण बघतोय गोळाफेक. गोळाफेकला आपल्याला आठ पॉईंट पन्नास मीटरचा मीटर पर्यंत आपल्याला आउट ऑफ मार्क असणार आहे आणि तिथे आपल्याला पंधरा मार्क असणार आहे. असं तीन यू इव्हेंटचे आपल्याला पन्नास मार्क मिळणार आहे. तुम्हाला या मैदानी चाचणीमध्ये चांगल्यात चांगले मार्क घ्यायचे आहे. अबव फोर्टी मार्क घेतले तर असं समजून जायचं की तुम्ही सेफ झोन मध्ये असणार आहात आणि आउट ऑफ मार्क घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मैदानी चाचणीनंतरच तुमचा पेपर होणार आहे शंभर मार्काला. यावेळेस मैदानी चाचणी पण पन्नास मार्काची असणार आहे आणि पेपर होणार आहे तुमचा शंभर मार्काला. मग पेपरमध्ये काय काय असणार आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी ग्रामर नसणार आहे. तुम्हाला पेपरमध्ये एक असणार आहे मराठी व्याकरण, दुसरं असणार आहे तुम्हाला त्यामध्ये गणित पंचवीस मार्काला, सगळे विषय पंचवीस मार्काला असणार आहे. तिसरा असणार आहे तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी आणि चौथा असणार आहे जीके. जीके मध्ये तुम्हाला सर्व विषय करंट अफेअर वगैरे राहणार आहे. हे तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. यानंतर आपण बघूया की आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आता माहिती परिपूर्ण माहिती झाली आहे. तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर देईल. दुसरी गोष्ट, आपल्याला आता मैदानी चाचणीचा सराव करत असताना आपल्याला आपल्या पेपरचा पण सराव करायचा आहे. मैदानी चाचणीला आपल्या जून जुलैमध्ये जून जुलै पर्यंत असल्यामुळे आपल्याला तीन ते चार महिन्याचा अवधी मिळणार आहे. या अवधीमध्ये आपल्याला पूर्ण झोकून द्यायचं आहे. मैदानी चाचणीमध्ये आपल्याला परिपूर्णच्या पूर्ण मार्क घ्यायचे असेल तर तुम्हाला मेहनत वाढाव वाढवावी लागणार आहे. जो काही जी काही आता तुम्ही मेहनत घेणार आहे या तीन महिन्यामध्ये, हे तीन महिन्याची मेहनत अत्यंत महत्वाची असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मैदानी चाचणी बरोबरच तुम्हाला परीक्षेचा पण अभ्यास करायचा आहे. लायब्ररीची सवय नसेल लायब्ररीची सवय लावा. जर घरीच तुमचा अभ्यास चांगला होत असेल तर तो घरी पण चांगला अभ्यास करू शकता, परंतु ग्रुप डिस्कशन करत तुम्ही जर अभ्यास केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. महत्वाचा अजून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जो काही अभ्यास केला असेल तर तो अभ्यास केलेला संध्याकाळी रिव्हिजन करून बघा. रिव्हिजन करत असताना एखादा पेपर सोडवून पहा, पेपर सोडवून पहा तुम्हाला मार्क कुठल्या विषयात जास्त पडताय, कुठल्या विषयात कमी पडताय, या सगळ्या घटकांचा तुम्ही जर इथे विचार करत ज्या घटकामध्ये तुम्हाला मार्क कमी पडताय त्या घटकाचा जास्त अभ्यास करा, कारण इथे सर्वच घटक अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. एखाद्याही घटकात कमी जास्त मार्क झाले तर तुम्हाला तिथे तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून असा एखादा विषय जर राहिला असेल तुमचा जो कमी वाचला असेल किंवा थोडासा कठीण वाटत असेल त्या विषयाला आता तुम्ही तीन कमीत कमी प्रत्येक विषयाच्या तीन कमीत कमी तीन जास्तीत जास्त तुम्ही जितकं जास्त वाचाल तितकं तुमचा विषय तो पक्का होणार आहे.
आणि वाचन जो वाचेल तोच वाचेल अशी इथे भूमिका राहणार आहे. म्हणून पेपरमध्ये जी काही मार्क मिळवणार आहात ती नव्वदच्या वरच मार्क असायला पाहिजे. मला असं वाटते जर तुम्हाला पोलीस बनायचं आहे, कारण शंभर पैकी शंभर मार्क घेणारे भरपूर विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आपलं पण टार्गेट शंभर पैकी शंभर मार्क असायला पाहिजे. ही टार्गेट मोठं मोठं नसणार आहे, कारण शंभर पैकी शंभर मार्क सहज मुलं घेऊन घेतात, त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास पण तितका असतो. कारण विद्यार्थी मित्रांनो ते संयमित, नियमित आणि नियोजनबद्ध अभ्यास करत असतात आणि वारंवार ते पेपर सोडून आपली पडताळणी पण करत असतात. तसंच आता आपल्याला या भरतीमध्ये करायचं आहे. आपण आतापर्यंत काय वाचलं आणि या येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये जी काही फिजिकल होईल आणि त्याच्यानंतर जे काही पेपर होतील त्या पेपरमध्ये चांगली मार्क आपल्याला मिळवायची असेल तर आपण केलेला अभ्यास आणि त्या अभ्यासानंतर त्याची उजळणी म्हणून आपण एखादा सराव पेपर सोडवला तर नक्कीच तुम्हाला या भरतीमध्ये आपलं तुमचं पद तुम्हाला मिळेल अशी अशी मला खात्री वाटते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आता कुठल्याही गोष्टीला बळी न पडता, कुठल्याही वेळ वेळ वाया न घालवता तुम्ही आपल्या ध्येयपूर्तीसाठी जोमात तयारी करायला पाहिजे असं मला वाटते. यानंतर तुम्हाला जर काही अडचणी असल्या, पोलीस भरतीबद्दल इतर माहिती पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, त्यावर मी एक नव्याने एक पुन्हा व्हिडिओ घेऊन येईल. हा विद्यार्थी मित्रांनो, हा माझा दुसरा व्हिडिओ असणार आहे. हळूहळू मी आता इथे तुम्हाला माझे जे काही ट्रिक्स आहे यूट्यूबच्या माध्यमातून मराठी ग्रामरच्या ट्रिक्स, गणिताच्या ट्रिक्स, बुद्धिमत्तेच्या ट्रिक्स आणि जीकेचे जे अत्यंत महत्त्वाचे घटक असणार आहे या सगळ्या घटकांवर व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नक्कीच तुमच्या उपयोगाचे सगळे व्हिडिओ इथे बघायला मिळेल आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला परिपूर्ण तयारी करून देण्या-, देण्याचं कार्य मला इथे करायचं असल्यामुळे तुम्हाला मराठी व्याकरण असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जीकेचं जे काही असेल त्यावरची व्हिडिओ पहा-, पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.